गुड मॉर्निंग सर्वांना. तर आज जाणार आहे आम्ही बुलढाण्याला आणि बघा सकाळ सकाळ शंभू गार पाण्याने आंघोळ करायला लागला, ती पण पहाटे साडेपाच वाजता. हा साडेपाचचा नजारा आहे. इकडं पूजा पिहू पण आवरायला लागले, इकडं सासूबाई पण आवरतात आणि माझं पण आवरायचं चाललंय. आणि इकडं ताई आणि स्वीटी आमच्यासाठी बनवतायत स्वयंपाक, कारण रस्त्यामध्ये जायला मस्तपैकी खायला भाकरी कुठंतरी थांबून मिरचू कांदा भाकर आहे का नाही ताया. आणि दाजी पण येणार आहेत, तर दाजी आवरा की. इकडं पूजा आणि सासूबाई बघा सकाळ सकाळ पाणी तापवतात, कारण आता बुलढाण्याला जायचंय म्हणल्यावरती दोघी पण एक्साइटेड जाण्यासाठी, त्यामुळे आवरावरी चालू आहे यांची. आणि इकडं कृष्णा पण कन्फ्युज आहे, पण त्याला काय माहिती आपण कुठं चाललोय, पण आम्ही जिथं जाईल तिथं त्याला घेऊनच जावं लागणार. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सागर यावेळेस येऊ शकत नाही बुलढाण्याला, कारण त्याचं पेपर चालू आहे इथं. माझं आवरून झालंय बघा मित्रांनो, पण घरच्यांचं काय अजून आवरलं नाही, कारण पिवळी बसली पाण्यामध्ये अजून. इकडं पिहूच्या आणि पूजाच्या गप्पा चालू आहे. माझं बाबू पिवळं कुठं बसलंय? पिहू तुला कुठं नेऊ? पिहू कृष्णाने सगळी गाडी पुसून घेतली बघा, थोडे राहिले का?
मग पप्पा एसी चालू करा.
कशाला
शीट पुसले.
गाडी पुसायचं काय सोडत नाही त्यो. तर मित्रांनो सगळेजण आता गाडीमध्ये बसलेत आणि सकाळच्या आठ वाजल्यात, बरोबर आठ वाजल्यात आणि आता आम्ही जिंतीमधून निघालोय. तर जायला आम्हाला कमीत कमी आठ तास लागणार आहेत, तर रमत गमत आम्हाला दहा तास लागतील. तर माझ्या बरोबर आहेत दाजी, इकडं बघा कोण कोण आहे बघून घ्या. इथं आहे कृष्णा आणि मी फर्स्ट टाइम माझ्या लाईफमध्ये बुलढाण्याला चाललोय. मी कधीच गेलो नाही तिकडं त्या विदर्भ भागामध्ये. आणि दाजी तुम्ही गेलता का कधी?
नाही नाही, मी पण नाही गेलो.
तुम्ही पण पहिल्यांदाच चालले जालना तिकडं ते पहिल्यांदाच.
नाही, पहिल्यांदाच.
तर चला तिकडले जेवढे पण आपले युट्यूब वर हे आहेत सबस्क्रायबर्स आहेत, फॅमिली युट्यूब फॅमिली आहे, फॅन्स आहेत, त्यांना सर्वांना माझं सांगणं आहे की मी यायला लागलोय. जर तिकडले कोण असतील तर कमेंट करून नक्कीच सांगा. तर चला आता प्रवास करूया आपण, प्रवासाचा आनंद घेऊया. तर मित्रांनो आता सध्या आम्ही पोहोचलोय नगरमध्ये सकाळी पावणे दहा वाजता. बघा बुलढाण्याला जाता जाता मला कसं थांबत थांबत जावं लागतंय, कारण आपल्याला ठिका ठिकाणी आपले जे मित्र आहेत ते भेटतात. आता नगरमध्ये आलोय मी, तर या ठिकाणी पण आपले एक मित्र भेटलेत, त्यांचं नाव आहे विराज.
नमस्कार.
तर यांचे पण व्हिडिओज असतात, इन्स्टाला असतात, युट्यूबला असतात. तुम्ही कधी बघितलं असाल शांता नावाचं कॅरेक्टर असतं, शांता आणि मंदा, मंदा ना, हा हे दोन.
हम्म.
अजून एक मित्र आहे ऋषी, पण तो ऋषी आता इथे नाहीये, ते गावाकडे गेला, जत्रा आहे त्यांच्या गावची. हे पण रात्रीच्या जात्याल आणि ह्यांचा मला असं वाटतंय तमाशावरती एखादा व्हिडिओ येईल रात्री जत्रा चालू आहे म्हणल्या.
व्हिडिओचं नाही पण तमाशाला जावं लागलं. छान वाटलं मला पण. आणि अचानक स- सकाळी दादांचा फोन आला की मी आलोय घरी.
हा हा,
घरी म्हणजे तुमच्या नगरमध्ये आलोय आणि घरी कुणीच नव्हतं आणि मी बोलवलं.
तरी पण त्यांनी चांगला पाहुणचार केला, स्वतः उपचार करून आम्हाला वगैरे पाजला.
नाही, पुढच्या वर्षी आले ना त्यावेळेस तुम्हाला तुमची वहिनी असेल हळदी कुंकू.
हा, आमचं ते सगळ्यांचं म्हणणं, तुम्ही लग्न करा लवकर. तर चला आता आपण जाऊया बुलढाण्याला. जाता जाता आपल्याला थांबायचंय औरंगाबादमध्ये. प्रवास करून करून थकलो जाम. आता आम्ही पोहोचलोय औरंगाबादच्या अलीकडे तीस किलोमीटर. तर इथं म्हटलं जेवण करून घ्यावं, म्हणजे घरनं पण आणलंय हा. म्हणलं हॉटेलला वगैरे बसावं आणि जेवण करावं. सगळेच भुक्यातले आता. सगळ्यात खास म्हणजे कृष्णाला भुक्यातलाय. हाय ना कृष्णा? बा कसं तोंड करून बसलाय. अरे माझं बाबू चल जेवायला. इथे सगळेजण आता जेवायला बसलेत. आता ऑर्डर येईन आपली. फायनली जेवणाची ऑर्डर आली. सगळ्यात पहिल्यांदा येते कांदा लिंबू, नंतर आपली अंडा करी, नंतर आपण जे काय ऑर्डर केलेली भाजी आणि रोट्या. सुट्टीला खायच्या होत्या रोट्या. पिहू काय करायला इकडं? रोटी देऊ, रोटी देऊ.
अहो पप्पा, रोटी नाही पाहिजे मला. हे हो तिकडे. रोटी नाही पाहिजे मला, कांदा पाहिजे. काय देते भाजी बिजीन पानचटवाणी. अ पप्पा, कांदा उचला आणि द्या इकडे. अ, अ, द्या, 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 द्या. अ, आ, अगं कशी अम, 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 अ.
तर आता जेवण झाले सगळ्यांचं. आता निघतो आम्ही औरंगाबादला. तर संध्याकाळच्या सात वाजता जायला. ए काय ग पिवड्या? तर मित्रांनो फायनली आम्ही बुलढाण्यामध्ये आलोय. बघा हे बघा, हे आहे बुलढाणा आणि आता एंटर करेलच बुलढाण्यामध्ये. तर आपल्याला बुलढाण्यामध्ये नाही थांबायचं. आपले एक युट्यूबर आहेत मित्र, उंडरीमध्ये आहेत, तर त्यांचा फोन आलता की तुम्ही या आमच्या इकडे म्हणून. तर आता आम्ही त्यांच्या तिकडे चाललोय आणि उद्या सकाळी आम्ही नियोजन करणार आहे अं, नक्की पहिल्यांदा काय करायचं, कुठं जायचं वगैरे. कारण आज दिवसभर प्रवासामध्येच गेलाय, थकलोय सगळेजण. जाऊन आरामच करायचा, संध्याकाळी प्लॅन करायचा अं, सासूबाईला विचारून की काय करायचं, कुठं जायचं वगैरे, आणि मग नंतर उद्या जायचं. ती तुम्हाला अं, आज संध्याकाळी मी सांगतो तिथे गेल्याच्या नंतर नक्की उद्या जाणार कुठे आम्ही इथे. तर सगळ्यात पहिल्यांदा आता आपण उंडरीला जाऊ. इथून आहे सदोतीस किलोमीटर राहिली उंडरी. तर चला बुलढाणा दाखवतो तुम्हाला. मी पण पहिल्यांदाच आलोय, सगळेच पहिल्यांदा आलेत. म्हणजे दाजी पूजाचं काय माहित नाही. पूजा तू आलती का?
मी पण आज पहिल्यांदाच बघते.
पहिल्यांदाच बघताय, बरं ठीक आहे.
गाडी.
तर चला आता बुलढाणाचं मी थोडंसं शूटिंग करतो.
पाहिलं नाही का तुम्ही?
आता किती दिवसात ना आले बुलढाण्याला?
बापा, लय दिवसाचं आलो.
लय दिवसात ना. कसं वाटतंय?
चांगलं वाटते.
चांगलं वाटतंय? गार गार कसं वाटतंय?
गारगार वाटते.
<laughs> हे बघा गाव आहे.
गाव आहे आमचं.
तर फायनली मित्रांनो मी आलेलो आहे माझ्या मित्राच्या घरी. जसं की मी तुम्हाला सांगितलं होतं माझे मित्र शिक्षक आहेत, हेच ते मित्र उमाळे सर.
नमस्कार.
सर तुम्ही कितवीला शिकवता पण?
माझ्या एक ते पाचची शाळा आहे आपली.
हा, एक ते पाचची शाळा.
हां, आणि मला यूट्यूब फॅमिली, तुमची यूट्यूब फॅमिली मला ओळखत असेल.
हा, ओळखत असेल.
आपलं ॲक्टिव्ह टीचर नावानं यूट्यूब चॅनल होतं आणि त्या चॅनलच्या माध्यमातून माध्यमातूनच पांडुरंग सरांची आणि माझी ओळख झाली होती.
हा
पण आतापर्यंत आम्ही फक्त ऑनलाईन फोनवरच बोलायचो, काही एकामेकाचं मार्गदर्शन घ्यायचो.
हा आणि
पण आज त्यांचा सकाळी व्हिडिओ बघितला आणि ते व्हिडिओमध्ये त्यांनी सांगितलं की आम्ही बाबा शेगावला जात आहे, बुलढाण्याला येत आहे.
हा
मी लगेच त्यांना फोन केला आणि त्यांना आमच्या घरी येण्याची विनंती केली आणि आज ते आमच्या आधी मुक्कामी, त्यामुळे आमचं घर सर्व आनंदी आहे आज की बाबा पांडुरंग सर आमच्या घरी आलेले आहेत.
हा हा आणि बघा मित्रांनो, यूट्यूब म्हणजे किती मोठी यूट्यूब फॅमिलीची पॉवर असती. आज जर इथं आलो असतो तर कोण ओळखलं नसतं, पण यूट्यूबमुळे आज मला हे सर भेटले, तुमच्यासारखे चांगले प्रेमळ माणसं भेटली आणि आज आम्ही या ठिकाणी मुक्कामी राहणार आहे. तर इकडं आहे सासूबाई, ऑल फॅमिली आणि इकडं या सरांची फॅमिली आहे आणि हे सरांचं घर आहे आणि बाकीचे ते त्यांची तिकडं फॅमिली आहे. तर आता सरांचं सर म्हणले की गाव दाखवतो, तर चला आपण यांचं गाव बघूया, दुकान वगैरे काय गोष्टी आहेत ते दाखवणार ते बघूया. तर चला फ्रेश वगैरे झालोय, बाहेर जाऊया आणि नंतर उद्याचा प्लॅन करूया. सर सगळा इथल्या गोष्टी आम्हाला सांगतील.
पांडुरंग सर आता आपला विदर्भात आलेले आहेत आणि विशेष म्हणजे बुलढाणा जिल्ह्यात आता विदर्भाची पंढरी आपले गजानन महाराज शेगाव, तिथं ते आता उद्या दर्शनाला जाणार आहेत.
हा हा
आणि जे जे काही आपला शेगावला आहे एकशे पाच फूट हनुमानाची मूर्ती आहे, सर्व त्यांना जे आपल्या बुलढाणा जिल्ह्यातले पाहण्यासारखे स्थळ आहेत हे सर्व त्यांना उद्या मी आता दाखवणार आहे.
हा हा तर आता मला इकडलं काही माहित नाही, खानदेश वेगळं, विदर्भ वेगळं, अजून काय असं मराठवाडा वेगळा, तर ते सगळ्या गोष्टी मला माहित नाही. आज रात्री बसून शिक्षक आहेत म्हणल्यावर ज्ञान तर देणार आणि मी ज्ञान तर घेणार, कारण मला तुम्हाला सांगायचंय. तर चला सर आता आपण निघूया. तर चला तुम्ही येता दाजी. तर आता आम्ही जेवण करण्यासाठी बसलोय आणि जेवणाला बघा यांच्याकडे हे असे ताटे असतात, आपल्याकडे वेगळ्या ताटं असतात, यांच्याकडे अशा पंतरावळ्या आहेत कागदाच्या. याच्यामध्ये पुरी वाढले, आपल्याकडे हे भाजी एक वाढले, एक भात एक टाकणार आहेत आणि दुसरी एक काहीतरी भाजी ते पण याच्यावरतीच टाकणार आहेत. आणि हे बसायला, आणि हे विदर्भाचं हे स्पेशलिस्ट आहे, स्पेशल आहे, स्पेशल भात.
विदर्भाचं हे स्पेशल आहे.
पाणी वाडकरी खतरनाक आहेत पण.
पत्रावळीवरचं जेवण आहे.
तर मित्रांनो, सर्वांचं जेवण मस्तपैकी झालेलं आहे आणि माझे जे मित्र आहेत उमाळे सर, त्यांनी खूप छान पद्धतीचा पाहुणचार केला, त्याबद्दल त्यांचं खूप खूप धन्यवाद. आणि उद्या आम्ही कुठे जाणार आहेत तर सासूबाईला विचारू. तर सगळ्यात पहिले आपल्याला शेगावला जायचं.
शेगाव. शेगाव.
शेगावला काय करायचं? गजानन महाराजांचं दर्शन घ्यायचं.
जास्त मलकापूर.
त्याच्यानंतर मलकापूरला आणि खामगावला.
खामगाव जायचं, तिथून खामगाव येतं, जवळच आहे ते.
बरं बरं तुमचं जे हे होतं पहिलं, तुम्ही जिथं राहत होता, तुमचं कोण नातेवाईक आहे ते कुठे, मलकापूर का खामगाव?
हां.
खामगाव खामगाव.
खामगाव.
तर नंतर खामगावला आणि मलकापूरला कोण आहे?
मलकापूरला कोणीच नाही आपलं.
कोणीच नाही आहे का?
भाऊ आहे, आहे ते बोलत नाही हाय हाय, पण बोलत नाही आपल्यासोबत.
कोण आहे का नातेवाईक? बरं ठीक आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला जायचं शेगावला, नंतर खामगावला आणि नंतर मलकापूरला.
भाऊ आहे.
आणि बघूया उद्याचा दिवस कसा राहतोय. उद्याचा रुटीन आमचा असा आहे. तर चला आता झोपतो आणि उद्याचा ब्लॉग नक्कीच बघा की उद्या काय काय जाणून घेऊ शकतो मी किंवा काय काय माहिती होते. आणि इतक्या दिवसातून जायचं म्हणजे बऱ्याच काय गोष्टी क्युरियोसिटी लागली, बऱ्याच काय गोष्टींची बघायला की काय काय बघायला भेटेल उद्या. हो ना, क्युरियोसिटी लागली ना, म्हणजे काय?
हां. काय?
Good night.
Good night.
Good night. तर चला सरांना गुड नाईट.